नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होऊन मित्रांनो सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर डिसेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. या प्रश्नाचं अधिक आणि अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि डिसेंबर महिन्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्या अनुकूल व प्रतिकूल घडामोडी इथं घडणार आहेत की ज्यांचा परिणाम डिसेंबर महिन्यात कापसाच्या भावावरती होणार आणि या परिणामामुळे अखेर मग डिसेंबर महिन्यात कापसाचा भाव 8000 होणार अथवा नाही, या प्रश्नाचं घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी बघितली तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सातत्यानं 69 पासून 72 सेंटच्या दरम्यान दिसायला लागलाय. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये लक्षात घ्या की मागच्या कित्येक महिन्यांपासून कापसाची ही रेंज इथं दिसत आहे. आणि मागच्या 2-3 दिवसाचा अपवाद सोडा की जेव्हा कापसाचा भाव 69 सेंटच्या खाली गेला होता, पण मी तेव्हाही सांगितलं, आजही सांगतोय की कापसाचा भाव एवढ्या खाली आंतरराष्ट्रीय बाजारात टिकू शकत नाही. म्हणजे तात्पुरतं टेम्पररी सोडून द्या, पण भविष्याचा विचार केला तर डिसेंबर महिन्यात एवढ्या खालच्या स्तरावरती कापसाचा भाव टिकणार नाही. आणि याच्यामुळे डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात आपल्याला जास्त नाही पण 300 ते 400 ची तेजी, म्हणजे सेंटच्या भाषेत म्हणायचं गेलं तर 75 सेंट्स पर्यंत कापसाचा भाव कमीत कमी डिसेंबर महिन्यापर्यंत जाणार. आणि तुम्हाला सांगतो, सगळं काही ऑल is वेल झालं तर 31 डिसेंबर पर्यंत कापसाचा भाव जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 80 सेंट्स पर्यंत पोहोचला तर मला वाटतंय अजिबात आश्चर्य वाटायला नको. आणि असं जाणकारांचं देखील इथं स्पष्ट मत आहे. पण 75 सेंट्स पकडून चला, 80 सेंट्सचं काय होईल हे भविष्यातील घडामोडीवरती अवलंबून आहे. जर या सर्वांचा या ठिकाणी पडसाद या ठिकाणी आपण जर बघितला की देशांतर्गत बाजारामध्ये कसा उमटणार, तर देशामध्ये सध्या कापसाची भाव पातळी 6700 ते 7500च्या दरम्यान आहे. लक्षात घ्या, निवडणुका संपल्यानंतर, कारण यंदा देशामधील कापसाचं उत्पादन कमी आहे, देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा नसल्यास जमा आहे आणि निवडणुका संपल्यानंतर कापसाच्या भावाला एक निश्चित दिशा मिळेल आणि 23 तारखेनंतर कापसाची या ठिकाणी मागणी वाढणार, यामुळे कापसाचा भाव वाढणार, याबद्दल अजिबात दुमत नाही. कारण लक्षात घ्या, आज कुणाकडेच कापूस शिल्लक नाही आणि कापसाचं उत्पादन पण कमी आहे. म्हणजे जिनिंग 23 तारखेनंतर एकदा दिशा निश्चित झाली की मोठ्या प्रमाणात कापसाची काय करणार बरं, खरेदी. म्हणून मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि ही तफावत कापसाच्या भावाला 100% आधार देणार. यामुळे डिसेंबर महिन्यात कापसाचा भाव कमीत कमी 7000 ते जास्तीत जास्त 7800 दरम्यान राहणार. पण एक गोष्ट सांगतो, 15 डिसेंबर नंतर अनुकूल परिस्थिती आंतरराष्ट्रीय बाजारात निर्माण झाली व देशात थोडा याला सपोर्ट मिळाला तर 31 डिसेंबरपर्यंत कापसाचा भाव 8000 पार गेला तरी देखील आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर एकच लक्षात घ्या गोष्ट की 7500च्या खाली कापूस विकायचा नाही, कारण यंदा उत्पादन कमी आहे. 7500च्या वर कापसाचा भाव मिळायला लागला की तिथून प्रत्येक तेजीवरती आपण 25-25% कापूस टप्प्याटप्प्याने विक्री केली तर मला वाटते आपला होईल 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात काय राहणार कापसाचा भाव याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.